सर.
जय हिंद मार्टिन.
जय शिवराय सर.
जय शिवराय. रामप्रसाद,
लाल कपड़ा क्या है मुझे पता है.
वो चीज वो चीज मेरे लिए और तमाम शिव भक्तों के लिए अपनी जान से भी अजीज है.
सर, सस्पेंस अभी बहुत बढ़ रहा है.
चलो मिलाता हूँ.
Perfect, perfect, perfect.
Roll. Clap out. Action.
जर का तू मंदिर बंद करून घेतलं तर या रायगडची मुक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो.
कडे.
माझे सहकारी मित्रच आहेत सुहास खामकर दादा. तर भाऊंना म्हणालो की आपण त्यांना आणायचं का? भाऊ म्हणतात की ठीक आहे, आपण तू आणत असतील तर मग साहेबांना, सुहास सरांना भेटूया. मग भाऊ आणि आम्ही प्रत्यक्ष कर्जतला गेलो, सुहास सरांची आम्ही भेट घेतली, त्यांना इन्व्हिटेशन दिलं आणि त्यानंतर इथे भूमिपूजन कार्यक्रमाला सुहास सर आणि आम्ही इकडे उपस्थित होतो. आज सहा वर्ष झाले. सहा वर्ष झाल्यानंतर आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो. भाऊंना आम्ही आधी परिचय दिलेलाच होता की आम्ही फिल्म लाईनमध्ये काम करतो आणि सुहास सरांना घेऊन आम्ही फिल्म बनवतोच आहे. त्याच्यावर आमचं ओव्हरऑल काम चालूच होतं. मी, साकार, सुहास सर चालू होतं. त्याच्यानंतर आता कोरोना काळ आला. कोरोना काळानंतर आम्ही बरंच म्हणजे शून्यातून इथपर्यंत पोहोचलो आणि एक नवीन फिल्म आम्ही एक्झिक्यूट केली आणि आमच्या हिंदी फिल्मचं आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर फिल्मचं आमचं सगळं शूटचं वगैरे सगळं झालं. आणि जसं साकार म्हणा म्हणाला की ही शिवरायांचीच इच्छा आहे की इथे शिवभक्तांनी यावं. दादाही शिवभक्त आहेत, राजूभाऊ शिवभक्त आहे, मी शिवभक्त आहे, आम्ही शिवविचार आहेत. शिवविचारांनी आमच्या राजूभाऊ आमच्या मनात संकल्पना आली की आपल्या राजूभाऊंचं शिवमंदिर इकडे आहे. महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर आहे की ते कोणाच्या म्हणजे माथ्यातच आलेली नाही घटना की बाबा आपण शिवमंदिर बांधावं. आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने शिवमंदिर बांधायची संकल्पना राजूभाऊंकडे आली. राजूभाऊंनी एवढं मोठं शिवमंदिर बांधलं तर मी एक फिल्म मेकर आहे. आम्ही आमच्या मनामध्ये आलं की नाही भाऊ, आपण हे शिवमंदिर आपलं बनतंय तर हे आपल्या फिल्मच्या माध्यमातून आपण इकडे चित्रीकरण केलं तर चालेल का? भाऊंनी कुठलाही विचार न करता मला क्षणात सांगितलं, पंकज तू शिवभक्त आहे, तुझा प्रोजेक्ट आहे तर तू काहीतरी चांगलंच करणार. मग भाऊंना मी पटवून दिलं की भाऊ आपलं शिवमंदिरामध्ये चित्रीकरण कुठल्याही प्रकारचा प्रपोगंडा नाहीये, मेलोड्रामा वगैरे काही नाहीये. आमच्या फिल्मचे जे नायक आहेत माननीय श्री सुहासदादा खामकर, हे I P S officer आहेत, ते त्या मुख्य भूमिकेत काम करतात आहेत. ते आपल्या शिवमंदिराचं चालू काम करण्यासाठी भेट देणार.
चालू काम करण्यासाठी ते भेट देणार, ते खास करून तुमची भेट घेणार, कमिटीची भेट घेणार, तुमच्याशी चर्चा करणार आणि चर्चासत्र आपण फिल्ममध्ये चित्रीकरण करू. आणि या चित्रीकरणामध्ये आपलं मंदिर जेवढं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाच्या बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करू तेवढं आम्ही आमच्या फिल्मच्या माध्यमातून सहकार्य करून आपण पूर्ण जगामध्ये ही फिल्म आणि हे मंदिर आम्ही पोहोचवण्याची भावना आम्ही राजूभाऊंकडे ठेवली आणि राजूभाऊंनी आम्हाला तत्काळ याची परमिशन दिली. मी अर्थ स्टुडिओकडून शिवक्रांती संघटना पूर्ण महाराष्ट्र राज्य आणि राजूभाऊ यांचे मी ऋण मी पूर्ण आयुष्यात नाही विसरणार की त्यांनी माझ्यासारख्या एका मुलाला की या एवढ्या मोठ्या पुण्यभूमीवर, पावनभूमीवर मला एक फिल्मचं चित्रीकरणाची मला परमिशन दिली. धन्यवाद राजूभाऊ, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय.